अध्याय 12वा. देवी चरित्र पाठ महात्म्य. ध्यान. कांती वीज जशी मुगेंद्र वहणा भासे अति भीषण, कन्या खडग धरुणी ढाल करीती भावे जिचे सेवन. हाती चक्र गदा धनुशर असी पाशादिकी तर्जनी, दुर्गा अग्निमयात्मिका शशिधरा नेत्रत्रयाध्यात्मी. ओम देवी वाच. प्रतिदिनी जो एकाग्र स्तोत्र हे गात राहील, निश्चय सकळ बाधा नाशुनी राही तो सुखी. मधुकैटभ संहार महिषासुर घात जो शुंभ निशुंभ संहार प्रसंग वाचतील जे अष्टमी चतुर्दशी नवमी शिमानातुनी भक्ती ऐकती माझे महात्म्य अति उत्तमा. तयाशीच पापस्पर्शेना आपत्ती रायना कोणी दारिद्र्य पिढीना त्यांना न होती दूर प्रेमळ. शत्रूचे भय न राय न भय राजा न डाकूचे अस्त्राग्नी जलराशीचे भय किंचित राहिना. म्हणून महात्म्य माझे वाचावे चित्त येऊन एकदा भक्तीने याला हितकारक हे जना. त्रिविध उत्पात जे का महामारी भयप्रदा महात्म्य वाचता माझे शांत होईल आपदा. मंदिरी सविधा नित्य माझे महात्म्य ज्या स्थळी सन्निधान जिथे माझे तेथूनच जाई मी. बलिदान पूजा होम महोत्सव प्रसंगी हे महात्म्य पाठ हे माझे एकता वाचता बरे. विधी जाणो न जाणो तो करो भाविक मत पूजा बलिपूजा होम आदी सहर्ष सेवने मला शरत्काली महापूजा वार्षिकी करतात ते तेव्हा महात्म्य हे माझे भक्तिपूर्वक ऐकते. नाशते आपदा सारे धनधान्य मिळे सुत संदेह करी काही न यात प्रत्यक्ष फळ हे असे. महात्म्य एकता माझे कथा उत्पत्तीचे अशुभ पराक्रम संग्रामाचे एकता भय जात असे. श्रोत्यांचे शत्रूचा नाश कल्याण पावतील जे राई वंश स्वभक्ताचा आनंदरूप सर्वदा शांती कर्मात सर्वत्र ते दुःस्वप्न दर्शनी. ग्रहाने ग्रासता कोणा महात्म्य ऐकणे बरे भयंकर ग्रह पीडा सर्व विघ्नास शांतता दुःस्वप्न तेही सुस्वप्न होतसे पाठा असा. बालग्रहाने आक्रांत बालका शांती कारणे पडता फुट मित्राशी मित्रता जुळविले. दुराचार्याच्या नाश करी महात्म्य श्रेष्ठ हे राक्षसभूत पिशाच पाठमात्रेच नाशती. माझी सर्व ही महिमा माझे सामीप्य देतसे. पशु पुष्पा पाद्य धुपादी गंधदीपादी उत्तम विप्राण भोजन होम अभिषेक प्रतिदिनी अन्य भोग समर्पणी वर्षाराधन दानत प्रीतीने करता पुण्य माझी संतुष्टता मिळे. महात्म्य ऐकता येतेची पुण्य आरोग्य देतसे. अवतार कथा माझी सर्व भूतात रक्षित. युद्धचरित्र जे माझे नाशवी दैत्य दुर्जना मनुष्य भय वैर्याचे महात्म्य ऐकता असे नसे. तुम्ही स्तोत्र जे केले ब्रह्मश्रीकृत त्यापरी ते ब्रह्मकृत स्तोत्र सर्व सदितकारक. अरण्य प्रांती एकांती वनवा लागता वणा निर्जनी डाकूंच्या शत्रूच्या हाती सापडता वना. सिंह व्याघ्र गजराणी येता पाठी भयप्रद राजा क्रुद्ध वदा झाडी अथवा बंद झालीत. वादळ उठून नाव उडता सागरामध्ये महासंग्रामी शस्त्राचा मारा होता भयंकर. वेदना भीषण बाधा होती जेव्हा उपस्थित. आठवी कथा माझी विश्वबाधा विघ्न बाधा न वेताया. मतप्रभावे सिंहादी डाकू वैराची यामध्ये स्मरता पळती दूर विघ्ने मनमहिमाशी. ऋषिर्वाच बोलून हे भगवती चंडिका चंड विक्रमा पाहता सर्व देवांशी तेथे ती गुप्त झाली. देवता स्वाधिकाराशी निर्भय भोगू लागला. यज्ञ भागसुरा सर्व प्राप्त होण्यास लागला. शुंभ निशुंभ देवीने मारले दैत्य भीषण.
जगदविध्वंसी ते वदता उग्रातुल विक्रमी राहिले तेथे गेले ते पाताळ भूमीचे वरी. राजा भगवती अंबा असून नित्यरूपती जगता रक्षणासाठी जन्म घे पुन्हा पुन्हा. तीच विश्वासी मोहिनी जगता जन्म देत असे प्रार्थिता तुझ्या होणे वृद्धी विज्ञान दान दे. भूपाळाती महाकाली ब्रह्मांडी व्यापली असे प्रलयांती महामारी रूपधारण जे करी समय सातद होते जी जन्मा सृष्टी रूपती. सनातनी तीच देवी समयी सर्वास रक्षित. अभ्युदयाचे वेळी लक्ष्मी रूपे मिळे जना. दारिद्र्य दुर्भागा मागे आभावी तीच लागत. स्तुती करता भुजोनी गंधधूप फुलादिकी देती ती पुत्र संपत्ती धार्मिक बुद्धी सद्गती. श्री चतुर्याचे प्राकृत भाव टीका श्री मार्कंडे पुराण सावर्णिक मन्वंतर देवी महात्मे द्वादशोध्याय श्री कुलदेवतार्पणमस्तु. उदयोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.